नमस्कार, आज आपण मुगाच्या डाळीचं सफेद वरण करणार आहोत आणि त्यासाठी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आंबोशी आहे म्हणजेच ड्राय मँगो, कोकम किंवा आंबोशी घेतलं तरी हरकत नाही किंवा ताजी कैरी असेल तर उत्तमच आहे. आणि हे साधं साहित्य आहे, मिरच्या, आलं, कोथिंबीर आणि नारळ, खवलेला ओला नारळ. हे ना काही वेळेला चातुर्मासामध्ये नेमसुद्धा धरला जातो की मुगाच्या डाळीचं वरण आणि भात खायचा चार महिने. तसंही पूर्वी लोकं हा नेम करत होते. आणि आपण डाळ सेपरेट शिजवत असलो ना तर ती डाळ शिजत असताना शिजत आली हळूहळू की हे सगळे पदार्थ घातले जातात. आता मी इथे राईस कुकरला लावली आहे, तर मी एका छोट्या भांड्यामध्ये हे उकळवून घेते. ह्याला तेलाची फोडणी वगैरे काही करत नाही, त्यामुळे फो चिरलेल्या मिरच्या घेतल्या, पाणी घातलं आहे, त्याच्यातच किसलेलं आलं घातलं आहे आणि चांगलं उकळवून दिलेलं आहे ते. आणि उकळवल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण खवलेला जो ओला नारळ आहे तो त्याच्यात घालायचा आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपण सेपरेट डाळ शिजत असताना शिजत आल्यावर घालायचे, पण मी तुम्हाला मगाशी म्हटलं आहे तसं की ती डाळ शिजवायला ठेवली म्हणून मी वेगळ्या भांड्यात ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे त्याच्यातच मी आता थोडी चवीपुरती साखर आणि मी आज कोकमं घेतलेली आहेत. तुम्ही क कैरीसुद्धा घेऊ शकता, ते तर छानच लागतं. आणि ह्या मी कुकरमध्येच उकडवून घेतल्या होत्या बटाट्याच्या फोडी, तर त्याही त्याच्यात घालून जरा मिक्स करून घेतल्या. आणि आता ही बघा उकडून घेतलेली डाळ आहे ती मी काढली आहे कढईमध्ये आणि आता ती छान उकळत असतानाच हे सर्व आपण वेगळ्या भांड्यात जे शिजवून घेतलं होतं ते सर्व मिश्रण त्याच्यात घातलं आहे. म्हणजेच काय, मिरची, आलं, खवलेला ओला नारळ आणि इथे मी कोकम वापरलेला आहे, जिरं घातलेलं आहे त्याच्यात. आणि आता हा हिंग घालती आहे आणि साखर आपण मगाशी चवीपुरती घालतो आपण थोडीशी, ती घातलेली आहे. आणि आता हे चवीनुसार मीठ घातलं आहे. छानपैकी उकळवायचं आहे वरण आणि त्याच्यावर कोथिंबीर भुरभुरवलेली आहे. आणि असं आपलं हे मुगाच्या डाळीचं सफेद वरण तयार झालेलं आहे. बटाट घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. माझ्याकडे बटाट्याच्या फोडी आवडतात म्हणून मी त्या घातलेल्या आहेत. आपणही जरूर करून पहा. धन्यवाद.